बेल्हा विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या धान्य गोदाम भूमिपूजनासाठी सहकार आयुक्त दिपक तावरे यांचं बेल्हे नगरीमध्ये आगमन झालं. फटाक्याची आतषबाजी करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर वृक्षारोपण, औक्षण व दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आदरणीय संजयरावजी काळे साहेब यांच्या समवेत आदरणीय पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक दिगंबरजी दुर्गुळे साहेब, त्याचप्रमाणे माननीय सुनील चांदोरे साहेब, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, आदरणीय पूजाताई बुट्टे पाटील, संचालिका, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, माननीय अनुरुद्ध देसाई साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे जिल्हा सहकारी बँक पुणे, त्याचप्रमाणे सन्माननीय राजेशजी सुरे साहेब, अप्पर निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे सन्माननीय मंगेशजी तिटकारे साहेब, व्यवस्थापन संचालक, महाराष्ट्र सहकारी विभागीय मंडळ पुणे, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर गजेंद्र देशमुख साहेब, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था जुन्नर, या सर्वांचे या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. प्रथम या ठिकाणी वृक्षारोपण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. साल 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष असल्याने संस्थेच्या वतीनं या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. वृक्षारोपण झाल्यानंतर या ठिकाणी मी मान्यवरांच्या या ठिकाणी औक्षण होणार आहे. तर औक्षण करणाऱ्या महिलांना विनंती करतो की आपण या सर्व मान्यवरांचे औक्षण करून घ्यायचे. तरी सर्व सभासद व जुन्नर तालुक्यातील सहकारामध्ये काम करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांना विनंती की आपण या ठिकाणी सभा मंडपामध्ये येऊन खुर्च्यावर स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचे आगमन झालेले आहे. क्षेत्रातील या सर्व मान्यवरांचे बेल्हा नगरीमध्ये सहकारी या ठिकाणी मान्यवरांचे औक्षण करण्यासाठी त्या महिला उपस्थित यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मान्यवरांचं औक्षण करून घ्यायचे.
संस्थेचे सचिव सन्माननीय बाळासाहेब गुंजाळ यांना विनंती की आपण या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
नुसतं कोरडं लावता इथे हे निघत नाही नंतर मग. हा, बस बस बस.
सर्व सभासदांना विनंती करण्यात येते की आपण या ठिकाणी सभामंडपात येऊन खुर्च्यावर स्थानापन्न होऊन घ्यायचे. थोड्याच वेळात या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
औक्षण करायला महिला
या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे.
महिला इथं औक्षण करायला. त्यांना ते काळे साहेब राहिले. मी पाहिलंच नाही त्यांना. काळे साहेब राहिले. पूजा कुठे गेली? पूजा गेली वाटतं.
पूजा करायला गेली.
ठीक आहे, तिथे पाणी करतोय. चला, राहू दे, राहू दे बेटा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करण्यासाठी या मान्यवरांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व दीप प्रज्वलन करून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, त्याचप्रमाणे आदरणीय ग्रामनेते स्वर्गीय रामदादा बोरचटे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला विनंती करण्यात येते की महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य आदरणीय दीपकजी तावरे साहेब ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यानंतर त्यांच्या समवेत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक व कृषी उत्पन्न बाजार सभापती आदरणीय संजयरावजी काळेसाहेब यांच्या हस्ते ग्रामनेते आदरणीय राहुलदादा मोरचटे यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे यांच्या समवेत सन्माननीय पुणे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे आदरणीय प्रकाशजी जगताप साहेब यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी पूजन होत असताना यांच्याबरोबर सन्माननीय डॉक्टर दिगंबर दुर्गडे, अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, सन्माननीय सुनील चांदोरे साहेब, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, सन्माननीय पूजाताई बुट्टे पाटील, संचालिका, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, आदरणीय प्रकाश जगताप साहेब, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे, सन्माननीय अनिरुद्ध देसाई साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, आदरणीय डॉक्टर गजेंद्र देशमुख साहेब, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था जुन्नर, आदरणीय बाळासाहेब मुरादे, विभागीय अधिकारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, सन्माननीय सुभाषरावजी कवडे, वरिष्ठ अधिकारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक जुन्नर विभाग, आदरणीय संतोषजी भुजबळ साहेब, सहकार अधिकारी श्रेणी 1 जुन्नर, आदरणीय नीलजी ढवळे साहेब, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था जुन्नर, माननीय संदीप शेठ जाधव, वसुली अधिकारी, पुणे जिल्हा मध्य सहकारी बँक पुणे जुन्नर विभाग, सन्माननीय सिद्धेशजी गुजर साहेब, विकास अधिकारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा बेल्हे, सन्माननीय सुनील खताळ साहेब, उपव्यवस्थापक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक पुणे या ठिकाणी दीप.